नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मनामध्ये अजून संभ्रम आहे की जे काही आचारसंहिता लागली लोकसभेची, त्या आचारसंहितेमध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे का? तर मित्रांनो, याच्यामध्ये जे आचारसंहितेचे नियम असतात ते नियम आपण सर्वात आधी जाणून घेऊया. जी आपली योजना होत्या छत्रपती शिवाजी महाराज 2017 सालाची योजना होती, नंतर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या अंतर्गत जे काही शेतकऱ्यांना 50,000पर्यंत कर्ज मिळत होतं ते पण मिळणार आहे का? तर या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊया. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब देखील करत जा. बघा, छत्रपती शिवाजी महाराज जी योजना होती 2017 सालीची, याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना 1.5 लाखांपर्यंत karjmafi मिळत होती. बट त्याच्यामध्ये बहुतेक शेतकरी हे अपात्र किंवा बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले नाही. मध्यंतरी सरकार चेंज झाला आणि सरकार चेंज झाल्यानंतर त्या योजनेचं नाव चेंज करण्यात आलं आणि योजनेमध्ये वाढीव रक्कम देण्यात आली, जसं की 50,000 रुपये वाढीव देण्यात आले, म्हणजे 2 लाखांपर्यंत ते कर्ज शेतकऱ्यांना मोफत मिळत होतं. मग याच्यामध्ये जे काही 2 लाखांपर्यंत कर्ज होतं याच्यामध्ये 864 कोटी रुपयांची मदत ही ऑलरेडी शासनाकडून GR आला आहे आणि GR pass झालेला आहे. याच्यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांना ते पैसे आलेत, तर काही शेतकरी अजून वेटिंगमध्ये आहेत. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गत 34 जिल्हे पात्र झाले होते आणि यांच्यासाठी जवळपास 6,500 कोटी रुपयांचा निधी होता, तो पण शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येणं पेंडिंग आहे. बहुतेक शेतकरी आता असं म्हणत आहे की निवडणुकीच्या तोंडावर ते पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये मिळतील का? एक गट असं म्हणतोय की ते नक्कीच मिळतील. एक गटाच्या मनामध्ये संभ्रम आहे की आता त्यांची लोकसभा आचारसंहिता सुरू झाली आणि आचारसंहितेमध्ये ते कुठलेही पैसे डिपॉझिट करणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, नियम असा असतो आचारसंहितेचा का आचारसंहिता लागू होण्याच्या आधी जे काही GR pass झालेत, जे काही नियम लावलेत, जे काही घोषणा झाल्यात, घोषणा नाही म्हणता येणार आपल्याला, बट जे कागदोपत्री निर्णय झाले ते त्यांना अंमलबजावणी करावीच लागते. म्हणजे आपल्याला जे काही पैसे त्यांच्याकडून पात्र झालेत ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला इथे समजून घ्यावा लागणार आहे. <coughs> तर मनामध्ये कुठेही शंका नका ठेवा, तुमच्या अकाउंटमध्ये नक्कीच पैसे मिळतील. अजून शेतकऱ्यांचे जे काही पीक विमा राहिले ते पीक विमा पण हळूहळू शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतोय. याच्यामध्ये जे काही आता कालचाच अपडेट असा आहे की 1 लाख शेतकरी हे पात्र झाले, जवळपास 75,000 कोटी रुपयांचा जो निधी आहे तो शेतकऱ्यांना मिळणार आहे. कुठल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? तर मराठवाड्यातील जे शेतकरी आहेत त्यांना याचा लाभ नक्कीच होणार आहे आणि ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये थोड्या थोड्या वेळाने म्हणजेच काही दिवसांनी बघा, जर कसं असतं ते, ज्यावेळेस तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होतं, त्यांच्याकडून पण जे काही व्हेरिफिकेशनची प्रोसेस कंप्लीट होते त्याच्यानंतर ते पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतात आणि ते नक्कीच तुमच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.